साहेब आम्ही निवेदनाच्या मागण्या केल्या या मार्केट कमिटीने बारा एकच्या खाली जी काही मंजुरी दिली त्याची फेर चौकशी झाली पाहिजे ज्या येणे हा चुकीचा दाखला दिला आमच्याकडे टाउन प्लॅनिंग एटीआरआय करत त्याच्यावर ऐका ऐका तहसीलदार साहेब खर तर हा मुद्दा ऐका ऐका तहसीलदार साहेब मी काय सांगतो ऐका हे निवेदन आमचं जरी सहकार खात्यावर डीआर कनून संचालक असेल तरी जमिनीचा खरेदी व्यवहार झालाय तो रद्द झाला पाहिजे सगळ्यांना सूचना द्या या खरेदी व्यवहार तहसीलदार का प्रांताकडे त्याची चौकशी झाली पाहिजे ज्या तरकडे हे नोंदीला गेले त्या त्याला स्टे द्यायला सांगा तुम्ही प्रांताला किंवा कोणाला आणि डीडीआर असेल संचालक असेल यांची बदली झाली पाहिजे भविष्यामध्ये हा खरेदी व्यवहार रद्द करावा लागेल ते तोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील आणि जर तुम्ही याच्यामध्ये काय अटॅचमेंट केली तर सर्व शेतकरी तुमच्या ऑफिसवर सुद्धा आंदोलन करतील एवढा लक्षात ठेवा आणि आपण उत्तर देऊ धन्यवाद आज या ठिकाणी सर्व जुन्न तालुक्यातील शेतकरी बंधू तसेच सर्व तालुक्यातील पदाधिकारी यांनी जे कृषी उत्पन्न बाजार समितीला जो एक खरेदीचा व्यवहार झालेला आहे त्याच्या अनुषंगाने जे त्याच्यामध्ये जे अनियमित असेल किंवा त्याच्यावर जे त्रुटी असतील आणि ते जो विरोध असेल तो लोक भावना आज माध्यमातून या ठिकाणी मांडली तसंच त्या अनुषंगाने यांनी मला निवेदन दिलेलं आहे हे सदरचं निवेदन या ठिकाणी मी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जो कारभार चालतो किंवा त्याच्यामध्ये ज्या परवानगीच्या ज्या सर्व प्रक्रिया पूर्ण होते आपलं पणन संचालन पनन संचालनाचे जे आपले मंत्री महोदय आहेत तसेच सहकार मंत्री आहेत त्या दोन्ही ठिकाणी हे निवेदन शासनाकडे आम्ही आमच्या माध्यमात पाठवत आहोत तसेच आता आपण ज्या पद्धतीने सांगितलं की या नोंदच्या बाबतीत आपले जे आक्षेप आपण नोंदवलेले आहेत त्या आक्षेपाची पण तपासणी करून त्याच्या अनुषंगाने त्याच्या अनुषंगाने जे काही आम्हाला ज्या हरकती येतील त्या सर्व हरकती आम्ही तपासून त्याच्या अनुषंगाने आमच्या जमीन नोंदणी अधिनियमच्या अनुषंगाने जे काही कायदेशीर तरतुदी आहेत त्याच्याप्रमाणे आम्ही निश्चित कारवाई करू या ठिकाणी आत्मरित करतो